कोल्हापूरचे भाग्यविधाते राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कलाकारांसाठी बांधलेलं, कलाकारांचा आत्मा, कोल्हापूरकरांचा स्वाभिमान आणि सांगरुळकरांची आस्था असलेलं केशवराव भोसले नाट्यगृह. या नाट्यगृहाला लागलेल्या आगीत भस्मसात झालेल्या रंगमंचाला आमचं साश्रुपूर्ण वंदन. नमस्कार मंडळी, नमस्कार. सजीव देखावे हे केवळ मनोरंजन नव्हे, ही आहे आमच्या सांगरुळ गावची लोकसंस्कृती. हे आहे आत्मरंजन. इथं कुणीही सुपरस्टार सेलिब्रिटी नाही. दिवसभर आयुष्याच्या रंगमंचावर कष्टाचा घाम गाळणारा गावातला कलाकार गणपतीच्या सणामध्ये रंगांचा पेटारा उघडतो, चेहऱ्यावर रंग चढवतो. रंगदेवतेला अभिवादन करून आयुष्याच्या दुसऱ्या जगात तो प्रवेश करतो. तेव्हा त्याच्यातला कलाकार संचारतो. इथली लाइटिंग, म्युझिक, स्टेज सगळं कसं साधेपणातलं सादगीपूर्ण सौंदर्य. हे सगळं बघताना मन तल्लीन होतं. भौतिक जगातून एका आध्यात्मिक जगात घेऊन जाणारा आत्मसुखाचा नवा प्रवास सुरू होतो. धनगरी ओव्या, भजन, कीर्तन ही महाराष्ट्राची लोककला आहे. त्यात एक आध्यात्मिक ताकद आहे. आजकाल मनोरंजनाची व्याख्याच बदलली आहे. पण रील्सच्या जमान्यातही आत्मरंजन करणारी ही आपल्या गावची लोकसंस्कृती जपलीच पाहिजे. म्हणूनच
राम राम मंडळी, राम राम. सकल कलांचे आराध्य दैवत विघ्नहर्त्या गजाननाला साष्टांग प्रणिपात. छत्रपती शिवाजी महाराजांना आणि धर्मवीर संभाजी महाराजांना वंदन करून श्री शिवप्रेमी तरुण मंडळ सांगरुळ यंदा आपल्या 35व्या वर्षात दिमाखात पदार्पण करीत असताना सालाबाद प्रमाणे याही वर्षी सादर करीत आहोत मनोरंजनातून प्रबोधन करणारा तुफान विनोदी डान्सिकल फार्स, सासू गेली देवाला आणि सून हाय सेवला. अर्थात तुमचं तुम्हीच ठरवा. या देखाव्यातील सर्व प्रसंग आणि पात्र काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी काही संबंध आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
अरा भिक्या भिक्या, अरे गावच्या वरातीत नाचून नाचून पार अवधाना यायची पाळी आली मर्दा.
का रे?
लेका तू झालास लगीन करून रिकामा.
होय की. अरे चिक्या, परवा पोरगी बघायला वाडीत गेल्यालं काय झालं त्याचं?
अरे सगळं ठरलं तवर तिच्या मामानं ख्यात काढलं मर्दा.
अरे पण पोरगी तर चांगली होती का नाही मर्दा?
कुठलं मर्दा, पोरगीचं नाक काय बघतोस, उचून सांडगा घातल्या गत. अरे शेंबडा फुनूच बरा, कायम बिरबिरलेली. भिक्या मर्दा, लग्न वयातच झाली पाहिजे.
होय होय होय. अरे वयाच्या 40व्या वर्षी माझं लगीन झालंय.
तरी बरं अर्धी लाकड नदीवर गेल्यावर झालं नाही ते.
अरे मी पुढनं आलो की मागणं लोक नावं ठेवायची. आला बघ वासाल त्याला बोकुळ म्हणायची, ह्याला काय ब्याला ठेवलाय काय म्हणायची.
अरे
तवा जीव कसा झुरझुरायचा रे.
वय की वय की.
60 किलो होतं वजन माझं, 65 किलो झालं रे.
मग रे?
आई म्हणायची कसा काळजीनं ठकलायच बघ.
वय वय, काळजीने थकलेलास का दुसऱ्या कशाने? लगीन कसं झालं सांग तुझं?
काय सांगू मर्दा, लग्नासाठी नको त्या पाहुण्याचं हुंबरं झिजवलं, खरं कुणी मान धरली नाही रे.
मग रे?
मग घातला तुझ्यासारखा एक एजंट मधी.
पुढं रे?
हा ऐक, त्याला म्हणलं आंधळी असून दे, पांगळी असून दे, नाहीतर संख्यावानी आबाळ बघतेली असून दे, पण एकदाच लगीन ठरीव म्हणजे ठरीव.
मग ठरलं का?
अरे एकदाच त्या बिचाऱ्यानं ऐकलं आणि लगीन ठरलं.
मग सुटलाच मर्दा.
कुठलं काय लेका, सगळं झालं, लगीन ठरलं. इकडं तुला सांगतो मांडव घातला, अक्षताची टायमिंग जवळ आली आणि तिकडनं फोन आला रे.
काय झालं?
तिकडनं फोन आला,
अरे रडू नको रे, काय झालं सांग.
रडण्यासारखा फोन आला रे. नवरीची आजी मिली रे.
आरा रा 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 रा. मग लग्नात मोठं इग्न आलं की रे.
अरे त्या देवाच्या पण आईला लावला अंगारा. अरे पार तोंडापाशी आल्याला घास पाठीमागे घ्यायला लागलाय.
अरे देवाचं काय चुकलेलं नाही सोडियात. मग पुढं काय झालं?
अरे मग एजंटला हळूच बाजूला बोलवून सांगितलं, एवढं लगीन होऊ दे, मग कुठं पण जाऊ दे तिकडे.
मग मग झालं काय खरं पुढं?
अरे काय सांगू, गडबडीत अक्षदा तेवढ्या पडल्या आणि मांडववाल्यानं मांडव कवा काढून नेल्याला कळाला पण नाही रे.
मग काय इनपणाला गेला असशीलच की.
अरे कुठलं काय मर्दा येईन पण. परवा सासरा आला आणि म्हणाला, म्हातारी मेल्यामुळं गडबड झाली, उद्या आमचा बेंदूर आहे, बेंद्राला या आणि पाठ परतून जावा.
मग कसा गेला सासरवाडीला?
पहिल्यांदा गेलो होतो सासरवाडीला, पहिल्यांदा गेलो होतो सासरवाडीला. गाव सारं बघायला लागलं माझीच वाट आणि सिनेमातल्या नटावाने आला मला ताट. तेवढ्यात नवळ ऐकलं मेवण्यानं मला हाताला धरला आणि म्हणाला, दाजी घराकडे चला, दाजी घराकडे चला, दाजी घराकडे चला, दाजी घराकडे चला.
मग काय भिक्या, सासून कोंबडा बिंबडा कापला असेलच की? हा.
हाय, काय विचारतोय तोंडवर करून, कोंबडा बिमडा कापला असेल म्हणून. कुठलं काय मर्दा, सोप्यात जाऊन बसलो तर सासूबाईनं कानावलं काय खडुगळं काय हे हे हे. मी म्हणालो सासूबाईंचं खडुगळं एवढं मोठं तर साचा केवढा असेल. तेवढ्यात बायकून आतनं डोळं वटारलं.
अरे तू तर म्हणतास बायको देवगुणाची आहे.
अरे देवगणाची कुठली, ही तर होबलाक गुणाची निघाली.
आणि आज काय स्पेशल दिवस आहे म्हणतास की?
वय वय, आज बायकोचा वाढदिवस आहे. खरं स्टेटस लावायला नाही रे, म्हणून बिडकी फुगल्यागत फुगली रे. जातो बाबा आता आईच्या माघारी गोबी मंचुरी आणि दोन लांबड्या कॅडबऱ्या देतो तिला.
शाबास शाबास.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
रंभे ये रंभे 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 रंभे
आता ग लई लाडात आलाय सखी. हा
येणार की तर लग्नाची आहेस म्हणून मला काय कुणाचं भ्या आहे काय?
वय वय लग्नाची म्हणून लग्नात तवा 5 बकरी कापणार म्हणून सांगितलं असा आणि एकच बकर कापला असा, आणि वर माझ्या माहेरच्या माणसासनी एक एकच फोड घातला असा.
तुझं काय झालं, बजेट कमी होतं ग, सगळ्या पंक्तीत पुरवायचं होतं नाही.
अव माझ्या माहेरात 8 दिवसाला एवढं एवढं मटण खात्यात.
तर तुझा बा काय बकासुराच्या घरात जन्माला आलता काय? काय सांगतीस माहेरचा आयाटान. परवाईचा बा आलता, रात्री वस्तीला राहिला, सकाळी उठून आंघोळीला गेल्यावर आपली फाटकी चड्डी ठेवली आणि माझ्या बाची चांगली चड्डी गेला घालून.
म्हणालच की असं काय तर माझ्या बाला. बास करा तुमचं.
मला लई लांब लांबची स्थळ यायची, तुम्हाला सांगतो.
होय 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 होय, लांब लांबची येणारच की. जवळच्यासनी सगळी तुझी गुण माहितीच असणार. म्याच म्हणून धाडस केलंय, नाहीतर गेली असतीस गल्ली गल्लीत नाही साड्यावर टप इकायला.
अव मी हाय म्हणून राहिलो, दुसरी असती तर राहिलीच नसती. अहो मी हाय म्हणून तोरतोरच खातासा झुणका, अहो कसला भारी करतोय मी.
होय होय, झुणका काय करती, शेंगदाण्याचा कुट्टाच घालती नी. अगं तुझ्या तोंडावर टाळा आहे का? एका टायमाला चौघांचं जेवण खातीस आणि मला उपाशी ठेवतीस. बरोबरच्या बायका दिवस उजडायला रानात जात्यात आणि तू दिवस दिवसभर मोबाईल घेऊन नको नको ती रील्स बघत बसतीस.
बसणारच. तुम्ही कवा काय माझा हायार मायार केलाय सा?
आयार मायार करायला तुझ्या बाला लग्नात 2 लाख रुपये दिले आता मी.
2 लाख रुपये दिल्यात अगं म्हणून लगीन झालंय तुमचं. नाहीतर गावात बघा किती जण फिरत्यात बिन लग्नाची ते, आणि तुम्ही बी उभं राहताच की बाजारवाड्यात लाय टपकीत.
वय वय, म्हणून तर ह्यो शोरूमचा पीस माझ्या गळ्यात पडलाय. अरे पण वरीच झालं तरी हिचा स्टार्टरच लागना.
तर स्टार्ट लागना. अगं तुमचं इंजन चांगलं आहे का?
इंजनाचा काय नाद करतीस तू? या इंजनानं अशा लय हिरी उपसल्यात.
बसा, काय पण बोलतासा.
तसं नव्ह, बाद झाली भांडण. उगाच तू एक बोललीस की मी दोन बोलणार. भांड्याला भांड लागले की आवाज होणार. त्याच्यापेक्षा आपलं भांडण मिटवूया. संसार म्हणलं की भांड्याला भांड लागणारच.
बस बस
बस नको. हा थांब की लग्नाचा वाढदिवस नाव तुझं नाव की
आणि काय आधी तुम्ही घ्या.
मी घेऊ म्हणतीस होय? खरं तर ते कसं असतं की लेडीज घेतो.
आता घेतासा?
आला आला रुखवत, रुखवतावर होता मेकअपचा खोका.
बर,
आला आला रुखवत, रुखवतावर होता मेकअपचा खोका. सारखा सारखा मेकअप करून दिसायला लागली ही छक्का.
बर, असं काय? मी बी घेतोच नाव.
घे घे, हा घे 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 घे.
ऐका ऐका. हा, भिकाजीराव बरोबर लग्न करून माझ्या आयुष्याला लागला घोडा.
आ
भिकाजीरावांबरोबर लग्न करून माझ्या आयुष्याला लागला घोडा. मी यांची म्हस आणि ह्यो माझा बिनकामाचा रेडा.
भास्कर बाई भास्कर, गावा पुढं गंमत जाऊ नको. हात जा हात जा,
आज जा नाही, तुम्ही बी चला.
जायचा वाट दिवस लग्न.
फिर फिर फिरतय पाखरावाने, कुठंच दाना मिळाला. अहो भरलंय कणीस तुमच्या बाजूला, कस तुम्हाला कळना. काखेत कळसा गावाला पैसा कशाला बोला. अहो काखेत कळसा गावाला पैसा कशाला. तुमच्या पुढ्यात कुटते मी अजवानीचा मसाला. तुमच्या पुढ्यात कुटते मी अजवानीचा मसाला.
काय गे, कुठे गेलतीस लोकांची दारं पुजायला? हा, अगं रील्स करायच्या नादात लक्ष आहे का तुझं घरात? आणि काय रे देखनिया, बायको लागली नाचायला आणि तू लागलाय व्हिडिओ करायला. काय लाज बीज काय हाय काय नाही? काय लाज सगळी गुंतून ठेवला का खुट्टीला? घरात लक्ष आहे का? हे बघ भांड्याचा गराडा केवढा पडलाय बघ. हा, सारखी नवऱ्याच्या गाडीवर बसतीया आणि ह्या गल्लीतनं खाली जातीया आणि त्या गल्लीतनं वर येतीया, ह्या गल्लीतनं खाली जातीया आणि त्या गल्लीतनं वर येतीया. हा, बचत गटाच्या नावाखाली लोकांची घरं हिंडतीयास होय ग ए वादे.
वय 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 तर आ? घरात आई इतकी खातीस आणि गल्लीत चार चौघीसनी घेऊन फज्जा मांडतीस आणि वर लोकांच्या घरात भांडणं लावून डोसकी फुडतीस. चांगली सुदी आहेस की.
अगं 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 तुझं काय म्हणू तुला, माझं काढतीयस होय का? हे सांगू का नवऱ्याला, सांगू का? हा, अगं बचत गटाच्या नावाखाली 10 जणींचा घरात अड्डा केलाय अड्डा. आणि तुमच्या हिशोबाच्या कालव्यानं माझा माथा उठलाय का, माझा माथा उठलाय.
म्हातारे, तुझ्या तोंडाला कोण लागेल ग? हा? चार जणीसनी आयरी मिठी आणशील बघ तू.
अगं म्हातारी कुणाला म्हणतेस का?
तुला तुला तुला.
अगं ए वसाड तोंडाचे, अगं अजून एक केस बी पिकला नाही माझा, एक केस.
हा?
रोज नक्का नक्का घासून योगा करते मी.
योगा करते मी. होय तुझा योगा. अगं नक्कावर नक्क घासून, नक्कावर नक्क घासून केस काळी व्हायची लांबच. तुला की नाही मिश्या फुटल्यात मिश्या.
अगं इथनं मागं कवा तोंडावर पाणी मारलं नव्हतंच की ग. हा, आणि आता लाडक्या बहिणीचं पैसे मिळायला लागल्यावर 4-4 दिवसाला जाऊन भवया कोरून येते की. गल्लीतलं पोर आणि पोर भ्यायला लागलंय, अव्वा अव्वा भावाला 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 म्हणून.
ये बघा, उगाच माझं काय काढू नका. हा, मोदीचे पैसे येत्या तू दूर सुद्धा लागू देत नाहीस की ग. हं? नुसतं लेकीची भर करत्या.
ए गप ग, हा, दर आठवड्याला माहेरला म्हणून मागच्या गल्लीनं कोल्हापूरला जातेस आणि रंकाळ्यावर जाऊन चरतीस की ग.
अय, तुमच्या वाणी नाही. मोरबाळ्याच्या हॉलला कुणाचं पण जेवण असल्यावर बिना आमंत्रणाचं चार चौकीशनी घेऊन जातीस की. भावकीत नाक ठेवलंय का?
अग गौरीची शिजोरीचा खाजा खातीस आणि पुन्हा बरोबर मज्जा करतीस, मला काय माहित नाही वय ग. हे सांगू काय, सांगू काय यासने?
सांगू काय ह्यासनी? दुपारच्या डब्यातलं चोरून चोरून खाती, सकाळचा संडास रेड करती आणि टाचनं भांड घासती.
अगे कुणाला बोलतेस?
ए, कुणाला म्हणताय तुम्ही? लय ऐकून घेतलं तुमचं.
ए, तू आवाज करायचा नाही सांगून ठेवतो.
मी आवाज करायचं नाही ह्या घरात, मी आवाज करायचं नाही.
हा, गप्प गार बसायचं.
इथं माझाच आवाज चालणार, सांगतो तुम्हाला.
हा, अगं अगं ए सटवे.
ग ग, ग, टिटवे.
हा, काय बायका तोंड वर करून बघा लागल्यात गंमत. हा हा, हा, ते बघ, ते बघ, काकी कशी बघती बघ. तुझ्या बी घरात तेच आहे. गप बसतीस का नाही? अगं गप बसा की. हा, सगळ्या गावाला गंमत दावू नका सा. गल्लीतल्या बायांनी बाया अशा कान टवकारून कशा बघा लागल्यात बघा.
अरे उरलं सुरलं घर पण सरलं, माझं लगीन झाल्यापासून. अरे ऐक मर्दानो, कारण एकच खट्याळ सासू ना ठासून, खट्याळ सासू ना ठासून, खट्याळ सासू ना ठासून, खट्याळ सासू ना ठासून, अरे खट्याळ सासू ना ठासून, खट्याळ सासू ना ठासून.
लगीन करून झक मारली. इथनं माग लगीन व्हीना म्हणून रडतो आणि आता लगीन झाल्यावर पण रडतोय. याचा एक आयडिया करतो. ह्यातल्या एकीला नेतो दिंडीलाच, त्याशिवाय वटणीवर यायच्या नाही ता.
रामकृष्ण हरी रामकृष्ण. सगळी जण आलेत का?
आमचा भिके अजून यायचा आहे ना.
भिक्या येणार आहे होय अजून?
होय होय, यंदा येतोच म्हटला ती मला.
बर बर, येऊन दे येऊन दे.
आबा, ही तुळस घेतलेली नवीन बाई कोण व?
ही बाई तुला माहित नाही होय? <laughs> अगं ही तर खालतीकडची पारी.
अगं बया, तुळशीपेक्षा हीच लई खिराटली आहे म्हणून विचारलं व.
खरंय खरंय, लयच खिरटल्या.
हा आबा, आणि दुसरी बाई कोण? पाला जाऊन लोकांच्या पिशव्या चापसाय लागली ना ती.
असू दे असू दे, असते एखाद्याशी. हा बरं ते राहू दे, पुढं जायला वेळ झालेला आहे. तेवढा भिक्या आला का ते बघा.
आबा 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 आबा, मी आलोय आलोय. अरे आबा, आमची आई कुठे दिसणार आहे?
अरे भाड्या, हा तुला घरची माणसं ओळखणार वय रे? सासू इष्टीनं बाजारवाड्यात उतरल्यावर तिकटीवरच कसा ओळखतोयस र?
तसं नव, झगमगाय लागली आहेस की. इनपणाला गेलतो तेव्हा फाटकं दाळकाण नेसलेलीस आणि आता
हा फुर्रा सगळं साहित्य घेतलंच नका?
घेतलं घेतलं की गोपी साबण घेतलाय, निम्मा घेतलाय.
काय?
अगं निम्मा निम्मा ग.
अरे भाड्या, निरमा म्हण की निरमा. हा का मंडपात खीर खाऊन आल्यावर जीभ जड झाली वय तुझी?
अरे पण भिक्या, हे कशाला घेतलंस?
ये प्यायला.
आणि मागचं?
ते होय धुवायला.
आणि हे काय?
ते हातरायचे.
होय, आणि अंगावर?
कोणाच्या तर शिरायचे.
हे गप्प बसतोस का बाटक्या?
आबा हे आणि नवीन बुजगाव कोण रे?
कुठं यो वय, यो आमच्या गल्लीतला भाभीचा सल्या.
सल्या आहे होय हो. मला काय याची गॅरंटी वाटत नाही बघा बाबा.
आत्ता का रे?
मिरजत जरा खोळंबा करल यो.
आ, असं का म्हणतोस रे भिक्या?
अगा मिरजत ह्याचं भाऊबंद मांदाळ आहेत म्हणून म्हणलं रे. आबा आणि कोण कोण यायचं आहे सांग की.
वरतीकडची जना यायची आहे बघ अजून.
जना येणार आहे मग काय धुमडाच. भजन काय म्हणती, भल्या भल्यासनी घाईला आणती भजन म्हणून.
असं म्हणतोस? मग एक काम कर, जा जा तूच जा, बघून ये जा जा, आणि जनाला बोलवूनच घेऊन ये.
चालतंय की.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आबा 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 इसकातले.
ए काय रे, काय झालं?
अजून जरा जनाचं खालवर आहे. जना वय नाही वय नाही म्हणतीया.
आ, तिला आणि काय झालं?
अगा तिची म्हस आली आणि रेडकू पेटीत ठेवलंय.
आ,
आबा दिंडीतला घोळ 208 ला फोन करा.
अरे बाटक्या,
अहो तसं नव, वाटला काय बाय खाल्ल्यालं आता पडायला लागलंय बाहेर. अरे बघ तिकडं तोंड कर. आहे सकरातून किती दिवस झालत ग?
काय झालं असतील की 4-5 महिना.
आबा, दुर्पीचं गोडाऊन लय मोठा आहे. सक्रातीतला तिळगुळ आत्ता बाहेर पडलाय.
बाजूला हो, बाजूला हो, आणि ते तिळगुळ मोजत बसतू. हा बास कर की मारदा. अजून कोण कोण राहिले माग?
वय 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 वय, आणि एक दोघ जण यायला लागल्या. म्हणजे ती मोठ्या वाटाची निक्की आणि गुलीगत सुरज चव्हाण. हा, ये बघा आलीतच.
प्रेमा वल्ल ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, जा जा सोडलं तुला निघून ग. मला नाही गरज तुझी, आता नवीन पाखरू भेटले. लाड बोल बोलतोय गुलू गुलू गुली ग. आगा पाय ग, आता लय नाद नाही.
बाई, काय प्रकार?
या फोटो काढ आणि कॅप्सूल मध्ये टाक. वाकल्या तिकडे बाबलीचा हिरवा हिरवा पाला नाही झुकून का नाही साला.
बाई गप रे बाई, पागल झालाय का?
बाकीचं सोनावर केस कशी झाकपूक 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 झुकपूक.
अरे अरे भिक्या, अरे ते बघ ते कसं दवासण्या तोडायला लागले. अरे त्याच्या यसनीला धर रे, अरे नाहीतर पडायला बघ त्या टरकवरनं खाली.
बाई गप रे बाई, पागल झालाय का? बाई काय प्रकार?
ये बाई, दिंडीत ह्योच प्रकार असतोय.
हा चला आता सगळे आले, पुढे जाऊया चला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आबा, अहो कडूस पडाय आलंय, सांज झाली या, मुक्काम कुठं करायचा आणि कीर्तन पण हाय म्हणला तसा ना वा.
तर आबा, मला तर काय वाटतंय माहिती आहे काय, इथंच करूया मुक्काम आणि कीर्तन पण करा चालू.
रामकृष्ण हरी माऊली. आत्ताच्या धावपळीच्या जगात प्रत्येकाला पंढरपूरला दिंडीला जायला वेळ नाही भेटत. पण प्रत्येक तरुणांनी आपल्या आई वडिलांची मनोभावे सेवा केली तर तुम्हाला विठू माऊली आणि रुक्मिणीचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. माऊली, प्रत्येक पुरुषाने जर महिलांना आपल्याच आई बहिणी आहेत या नजरेनं पाहिलं तर या समाजात महिलांवर होणारे अत्याचार तिथल्या तिथं थांबतील आणि मानवरूपी सजीवांना एक भक्तीचा विश्वास मिळेल. बोला गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
ओ देवा सुंदर जगामंदी कार माणूस घडविलास.